शाहू फुले आंबेडकर 165 अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांना VJNT संहिता लागू करून नियमित वेतनश्रेणीप्रमाणे 100% अनुदान देऊन शिक्षकांच्या होणाऱ्या आत्महत्या थांबवाव्यात, अशा आशयाचे निवेदन आज शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा लातूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना देण्यात आले. ह्या निवेदनात शाहू फुले आंबेडकर 165 अनुसूचित जातीच्या आश्रमशाळा योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील आश्रमशाळेतील शिक्षक कैलासवासी धनंजय नागरगोजे यांनी 18 वर्षे विनावेतन काम करून शेवटी वेतनश्रेणी मंजूर होत नसल्याने नैराश्यातून आत्महत्या केली असून त्यांच्या कुटुंबियांना तातडीने 10 लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी व महाराष्ट्रातील आश्रमशाळांना VJNT संहिता लागू करून नियमित वेतनश्रेणीप्रमाणे 100% अनुदान मंजूर करून शिक्षकांच्या आत्महत्या थांबवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या मार्फत देण्यात आला आहे. ह्या निवेदनावर लातूर जिल्हा अध्यक्ष BM Waghmare, उपाध्यक्ष HV Sawate, सचिव RB Kendre, DM Karande, SP Chandewad, LM Swami, SN Patil, DG Bhalerao यांच्यासह लातूर जिल्ह्यातील फुले शाहू आंबेडकर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, लातूर.